खोल समुद्रातून मासेमारी करून बोट किनाऱ्यावर पोहोचली आहे आणि मासलीचे सर्व आखे भरून आम्ही पाण्यामध्ये उडी घेतली आहे. आता हे सर्व आखे आम्ही एक एक करून खांद्यावर उचलून किनाऱ्यावर घेऊन जाणार आहोत. किनाऱ्यावर मासली निवडण्यासाठी कागद ठेवले जाते आणि त्या कागदावरती ही मासली पलटी करून लगेच ती मासली निवडायला सुरुवात करतात. सर्व मासली वेगवेगळी आपल्याला निवडायला लागते. तसेच गावातील सर्व मंडळी जमा झालेली आहे आपापली मासली निवडण्यासाठी. मासली निवडून झाली की ती स्वच्छ पाण्याने धुवून स्टोअर करण्यासाठी घरीपर्यंत नेली जाते. एक टोपल्यामध्ये मासली धुवून ती डोक्यावरती उचलून आपल्या घरापर्यंत घेऊन जातात आणि ती मासली स्टोअर करण्यासाठी बर्फ हा खूप महत्त्वाचा असतो. बर्फ टाकतात, त्याच्यानंतर वरून मासली टाकतात आणि वरून पुन्हा बर्फाची लेयर बनवली जाते, जेणेकरून मासे थंड राहतील आणि खराब होणार नाहीत. मांदेली स्टोअर केल्यानंतर आता बोंबील स्टोअर करायची वेळ आहे आणि बोंबील स्टोअर करण्यासाठी खूप मेहनत लागते, कारण तो एक एक बोंबील उचलून एक एक लाईनमध्ये ठेवायला लागतो. एकदम फ्रेश मासे आहेत आणि असेच फ्रेश मासे आपल्याला मार्केटमध्ये सर्वांपर्यंत पोहोचवायचे आहेत.